आज मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण जे दोन्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, या कर्तृत्ववान अशा प्रकारच्या दोन्ही स्त्रिया आहेत. काही लोकांनी आरोप लावला की या ठिकाणी आमच्या रजनी वहिनींना केवळ याकरता तिकीट दिलं की त्या संजू भाऊंच्या पत्नी आहेत. पण मी अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, संजू भाऊंनी ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्या दिवशी मला सांगितलं की भाऊ, तुम्ही नेहमी सर्वे करता, तुमच्या सर्वेत ज्याचं नाव येईल त्याला द्या, माझ्या पत्नीला देऊ नका. पण संजू भाऊ, आम्ही काय करायचं, आम्ही सर्वे केला तर त्यात पहिल्या नंबरवर रजनी वहिनीच त्या ठिकाणी आल्या. त्याच्यामुळे हा पक्षाने निर्णय केला, हा निर्णय संजू भाऊचा निर्णय नाही आहे, हा पक्षाने निर्णय केलेला आहे. आणि त्याही गेल्या 15 वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये आहे. प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून सातत्याने महिलांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम त्या करतात. रोजगाराचं प्रशिक्षण असेल, रोजगार मेळावे असतील, महिला निर्मित वस्तूंची विक्री असेल, कुपोषित बालकांसाठी आरोग्य सेवा असेल, असे अनेक उपक्रम हे त्यांनी या ठिकाणी राबवलेले आहेत. आणि त्यासोबत वेगवेगळ्या ज्या काही आमच्या जुन्या प्रथा आहेत त्या प्रथा देखील, मग आपला आखजीचा उत्सव असेल किंवा वेगवेगळ्या ज्या आमचे उत्सव असतील त्याही साजरं करण्याचं काम सातत्याने त्या करत असतात. आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे या ठिकाणी भुसावळमध्ये रजनीताई आणि वरणगावमध्ये श्यामलताई या निवडून आल्यानंतर या शहराचा विकास करण्याकरता प्राधान्याने भूमिका घेतील. आणि मी हे देखील सांगायला आलो आहे की हे दोन उमेदवार एकटे नाही आहेत, हे निवडून आल्यानंतर यांच्या पाठीशी संजय भाऊ आहेत, यांच्या पाठीशी गिरीश भाऊ आहेत, यांच्या पाठीशी आमचे खासदार मंत्री आहेत आणि यांच्या पाठीशी देवा भाऊ देखील आहे. देवा भाऊही या ठिकाणी पूर्णपणे या दोन्ही भगिनींना पूर्ण ताकद या ठिकाणी देणार आहे.